नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. सुप्रिया सुळे यांनी दिला भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का. खासदार सुप्रिया सुळे यांच्या त्या पोस्टरने महायुतीचे सरकार घायाळ, तर भाजपसह शिंदे गटाला मानला जातोय सर्वात मोठा धक्का. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. नाशिक हे राज्याच्या राजकारणात केंद्रस्थानी येऊ लागलंय. रोज होणाऱ्या मोठ्या आणि धक्कादायक घडामोडींनी येथील राजकारण ढवळून निघाले आहे. तर नाशिकचा एक मोठा प्रकल्प गुजरातला जात असल्याच्या चर्चेने त्यात आणखी नवी भर पडली आहे. नाशिक हे राज्यातील एक प्रमुख औद्योगिक केंद्र आहे. मात्र गेली दहा वर्ष राज्यात भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली सरकार असूनही पदरात काहीही पडलेले नाही. तर नाशिक जिल्ह्यात भाजपचे पाच आमदार आहेत, मात्र एकही नवा प्रकल्प येऊ शकलेला नाही. तर सामान्य नागरिकांच्या मनातील ही खदखद आहे. या अवस्थेतला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे यांनी ट्विटर हँडलवरती केलेल्या एका पोस्टरने मोठा स्फोट केला आहे. राज्यातील महायुतीचे सरकार या पोस्टने खडबडून जागे झाले आहे. खासदार सुप्रिया सुळे यांचे पोस्ट थेट राज्य सरकारच्या मनोभूमिकेवरीलच मोठे प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. तर सध्या राज्यातील महायुतीच्या सरकारवर महाराष्ट्राच्या हिताऐवजी शेजारच्या राज्यासाठी काम होत असल्याचा आरोप केला जातोय. त्यामुळे नाशिकच्या भाजपच्या लोकप्रतिनिधींनीही त्यांनी धसका घेतला नसता तरच नवल. तर खासदार सुप्रिया सुळे यांनी नाशिकचे प्रमुख केंद्र असलेल्या महिंद्रा आणि महिंद्रा कंपनीने एका प्रकल्पासाठी पंचवीस हजार कोटीचा करार केला होता. इलेक्ट्रिक वाहनांचा हा प्रकल्प नाशिकला अपेक्षित होता. नाशिक परिसरात त्यासाठी तयारी देखील झाली होती. मात्र मंजुरीच्या प्रक्रियेत केंद्रातील सरकारने त्यात हस्तक्षेप केला. आता मात्र हा प्रकल्प गुजरातला हलविला जाणार असल्याची चर्चा आहे. या अत्यंत गंभीर प्रकरणात राज्यातील सरकार काय करीत आहे असा प्रश्न खासदार सुप्रिया सुळे यांनी विचारला आहे. तर खासदार सुप्रिया सुळे यांच्या प्रश्नाने नाशिकच्या औद्योगिक क्षेत्रातही खळबळ उडाली आहे. हा प्रकल्प नाशिकला झाल्यास नाशिकच्या औद्योगिक आणि नागरी विकासाला मोठी चालना मिळेल, मोठी रोजगार निर्मिती होईल. त्यामुळे राज्य सरकारने हा प्रकल्प गुजरातला जावा यासाठी काही केले असेल तर ती महाराष्ट्र आणि नाशिकच्या जनतेशी प्रतारणा केलेली ठरेल. नाशिक हे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दत्तक घेतलेले शहर आहे. तर दहा वर्षापूर्वी महानगरपालिकेच्या निवडणुकीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आम्हाला सत्ता द्या, या शहराचा विकास करण्यास मी कटिबद्ध आहे असे म्हटले होते. त्यामुळेच खासदार सुळे यांच्या पोस्टने भाजपच्या अंतर्गत राजकारणात अस्वस्थतेचे तरंग उठले आहेत.
यावर उद्योगमंत्री उदय सामंत यांनीही पुढे येऊन प्रतिक्रिया दिली आहे. चाकण येथे दहा हजार कोटी रुपयांचा महिंद्राचा प्रकल्प येणार असल्याची प्रक्रिया आहे. याशिवाय आणखी चार हजार कोटीचा प्रकल्प अपेक्षित आहे. त्यात नाशिकला अडीच हजार कोटीची गुंतवणूक अपेक्षित आहे. मात्र विधानसभा निवडणुका तोंडावर असल्याने पराभवाची भीती वाटू लागल्याने अशा प्रकारे नॅरेटिव्ह सेट केले जात असल्याचा राजकीय खुलासा त्यांनी केला आहे. एकंदरीत नाशिकच्या औद्योगिक, नागरी आणि विकासाच्या प्रश्नावर सध्या राज्यातील वरिष्ठ नेते भाष्य करीत आहे. या प्रश्नावर पाठपुरावा करीत आहेत. असे असताना महानगरपालिकेपासून तर विधानसभा मतदारसंघात देखील सर्व ठिकाणी भाजप सत्तेत आहे. त्यामुळे खासदार सुळे यांच्या पोस्टने नाशिकच्या राजकारणात खळबळ उडाली नसती तर नवलच. सुप्रिया सुळे यांच्या या पोस्टमुळे राज्याच्या राजकारणात मोठा खळबळ उडाली आहे. तर या पोस्टमुळे भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांची बदनामी प्रचंड प्रमाणात होऊन हे महायुतीचं सरकार घायाळ झालं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भारतीय जनता पार्टी राज्यातील प्रकल्प गुजरातला पाठवून नरेंद्र मोदीची चाकरी करत आहेत का? याबाबत आपले मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.